रस्ता सुरक्षा अभियान 2025. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या मार्गदर्शनाने वसई वाहतूक विभाग झोन 2मध्ये निरनिराळ्या कार्यक्रमातून जनजागृती करण्यात आली. त्यात शालेय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन तसेच रिक्षा चालक, मालक व इतर ड्रायव्हर यांना वाहतुकीच्या नियमाबाबत जनजागृती करण्यात आली. उन्हातान्हात धूर व मातीचा कोणत्याही प्रकारचा विचार न करता रात्रंदिवस रस्त्यावर जनतेला मार्गदर्शन करणारे ट्रॅफिक पोलीस आणि अधिकारी यांच्या आरोग्याची तपासणी तसेच योग्य उपचार अशा अनेक प्रकारच्या मार्गाने रस्ता सुरक्षा अभियान दरम्यान वेगवेगळे उपक्रम राबविण्यात आले. तसेच अंबाडी रोड माणिकपूर पोलीस ठाण्यासमोरून सन सिटीपर्यंत बाईक रॅली काढून हेल्मेटचा वापर आणि सीट बेल्ट लावण्यासाठी सर्व जनतेस अपील करण्यात आले. जर का आपण हेल्मेट घातले आणि सीट बेल्ट लावले तर आपला प्राण वाचू शकतो, हा संदेश देखील दिला. त्यासाठी खुद्द यमराज या ठिकाणी जनतेला मार्गदर्शन करताना दिसत होते. यमराज जनतेला आवाहन करताना दिसत होते. तसेच ज्या ज्या चालकांनी हेल्मेटचा वापर केला होता, अशा चालकांना वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रशांत लांगी व इतर अधिकाऱ्यांनी गुलाबाचे फूल देऊन त्यांचा सत्कार केला. आता वाहतूक शाखा वसई झोन 2 चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रशांत लांगी आपणास काय सांगत आहेत ते आता आपण ऐकूया.
हे रस्ता सुरक्षा अभियान चालू आहे ना, त्या अनुषंगाने लोक विदाऊट हेल्मेट चालतात आणि त्यासाठी जनजागृती चालू आहे की हेल्मेटचा वापर करा आणि अपघात झाल्यानंतर आपलं प्राण स्वतःचं वाचवा, हाच एक उद्देश आहे. वसई विरारमध्ये बघितलं तर खूप प्रमाणामध्ये विदाऊट हेल्मेट लोक वाहन टू व्हीलर चालवतात. त्या अनुषंगाने ही एक मोहीम आहे. आता आम्ही त्यांना अवगत करतोय, पण नेक्स्ट स्टेप अशी असेल की दंडात्मक कारवाई करायला सुरू करणार आहोत.